सामर्थ्य आणि शक्तीचा योग्य उपयोग. स्वामींनी दिला असा बोध. श्री स्वामी समर्थ हे चोळप्पाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम हा अचूक पाहिजे. लक्ष हे तुम्हाला केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट हा होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते. तिला त्याचा त्रास होतो. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता ही हवीच. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची एकाग्रता आपल्याकडे असायला हवी. चोळप्पा आपल्या एक स्नेहीजन वामनराव बदोडेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून त्याला घास भरवत असतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू ही विरोध करते, पण स्वामी त्या विरोधाला जुमानत नाहीत. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्ती नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा त्यांचे काही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलत असतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामीकडे जातात. घोलपस्वामी हे मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यामध्ये बदलून त्यांना चमत्कार दाखवत असतात. वामनबुवा चमत्काराला जुमानत नाही. उलट ते घोलपस्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगत असतात. घोलपस्वामी सोन्याचं लालूच देऊन आपले शिष्य करू पाहत असतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यामध्ये वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल आणि तुमची परीक्षा पाहतील. तिकडे शास्त्रीबुवा हे घोलपस्वामींकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काहीही केल्या त्यांना ते दगडाचे सोने बनवण्यामध्ये यश काही मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या ही हिरावून घेतली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेमध्ये जातात. घोलपस्वामी एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात, पण त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात.
धोंड्याच्या आवाजांनी वामनबुवा हे जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप हे जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती होते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटायला जातात. स्वामी बोध करतात, घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता आपण करावा. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली, यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअरसुद्धा करा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कधीही पुढचा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला सर्वात आधी त्याची माहिती होईल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.